102 बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस व मित्रपक्ष प्रणित महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बबलू नेहरूलाल चौधरी यांच्या प्रचारार्थ जालन्याचे खासदार श्री डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अंबड शहरात सर्व व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली.
आज बबलू सेठला हजार, 1 लाख, 25,000, 10,000, 5,000 असे रुपये देणगी मिळू लागली. निवडणूक लढायला कोणी देणगी देतं का आम्हाला? आमच्याकडे पण हातात लोक इसको काय को देणगी देने की बाबा, इसने तो बहुत खाया उसमें. तिकडे कुठे नगर परिषद में.
24 निमित्त आमचे लोकप्रिय खासदार आदरणीय कल्याण काळे साहेब, मंचावर माजी आमदार संतोष सांबरे साहेब, राठीजी, पल्लवीताई तांडे,
तुम्हाला माहिती आहे का काही?
आमचे जयप्रकाश दादा, सुनील पाटील, समरभाई, राठी साहेब, कुमारीजी, आमचे डॉक्टर साहेब श्याम पाटील, आमचे शहराध्यक्ष पठाण साहेब, मनियार, आमचे सर्व ज्येष्ठ सर्वांभाई जाधव, सलीमभाई, शिवप्रसाद चांगले, आमचे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कल्याण तांडे, समोर बसलेले व्यापारी, डॉक्टर, वकील, सगळ्याचं नाव घेऊ शकत नाही, म्हणून सगळं नाव घेतलं माझ्या भाषाने संपणार नाही. कारण खासदार साहेबांना पुढे आणखी प्रचाराला जायचे, म्हणून जास्त काय बोलणार नाही. काही मुद्दा शिवप्रसादने मांडलेला मुद्दा आहे, काही वकील साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे, व्यापारीच्या वतीने जो मुद्दा ते मांडलेले आहे आणि वकील संघाच्या वतीनं हे मुद्दे आलेले. मी आपल्याला इतकी ग्वाही देतो, जे अंबडमध्ये जे 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये जे दबाव तंत्र अधिकारीवर, प्रशासनावर, ब्लॅकमेलिंग, त्याच्यानंतर व्यापारीला हात टाकून कसे पैसे काढायचे. आमच्या बदनापूरमध्ये 5-6 व्यापारीवर कुठे गुन्हे दाखल करून 24, 5-5, 10-10 लाख रुपये या आमदाराने काढून घेऊन PI मार्फत त्याने पैशाचा उद्योग धंदा सुरू केला आहे. काय तुमची प्लाटिंग आहे, तुम्ही प्लाटिंग दाखवू लागलो तर डायरेक्ट प्लाट मागू लागला. कोण? हे आमदार कुठं त्याची जे मतदारसंघमध्ये त्याला वाटतो की हे मतदारसंघ मी रजिस्ट्री करून घेतलेली आहे. त्याने पूर्णपणे मतदारसंघमध्ये काय सगळ्याकडे कब्जा करून ठेवलेला आहे. विकासाच्या बाबतीत आज बघा तुम्ही, अंबड शहरमध्ये जे आमचे नेते आदरणीय भैयासाहेबांनी मागचे जे मतदारसंघ राखीव झाले तर आधी भैयासाहेबांनी किती काम केलेले आहे अंबड शहरचं. देवीचं शोभीकरण, जंगी तलाव, अंडरग्राऊंड, आमच्या जालना शहरमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही, तुमच्या या अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे. फुलंब्री नाट तुमच्या इथला जंगाव नाट्यघर आहे. म्हणजे अनेक प्रशासनाची बिल्डिंग, रोड असो, भैयासाहेबच्या मार्फत रोड रोड असो. 10 वर्ष 5 वर्षामध्ये या आमदारने नगरपालिका ताब्यात घेतल्यानंतर उलट शहर जे आहे ना विकासशील झाला पाहिजे होता, ते तो बखाल करून टाकलं त्याने. स्वच्छता नाही, पाणीचं नियोजन नाही. तो या आमदाराने सिर्फ आओ चोरो बाधा मारो, आधा तुम्हारा आधा हमारा, हे धंद्याने त्याने पैसे कमवले. मी एक व्यापारी वर्गाच्या वतीने येतो. मी 10, 15, 25 वर्षा अगोदर मी बँकेचा निवडणूक लढलो होतो. मला सगळ्यांना व्यापारी माहिती आहे, माझ्या लाकडाचे तीन सॉमिल आहे, कारखाने आहे, मी व्यापारीमध्ये बसतो, मी व्यापारी पॅनलमध्ये उभा होतो. मला सर्वात जास्त मतदान अंबडमध्ये तेव्हा भेटलं होतं. तो आजपर्यंत पाच वेळेस निवडून आला. मी तीन वेळेस, दोन वेळेस, मी तीन वेळेस माझ्या भाऊ निवडून आला बँकेमध्ये. एक व्यापारी वर्गमध्ये राहतो, व्यापारीची अडचण सांगितलं. आमचे सोमानी साहेबांनी सांगितले की व्यापारी काय राहतो, व्यापारी आपला माल विकासाठी गिरायकाला कसं किती मेहनत करतो त्याच्यामध्ये. हे जे इथं लोकप्रतिनिधी जे आतंक शहरामध्ये जे पद्धतीनं त्याने पैसे कमवले आहे, मी आपल्याला इतकी ग्वाही देतो. माझ्या 18 वर्षाचा प्रवास झाला. 18 प्रवासामध्ये तीन वेळेस मी पराभव झालो. पराभव झाल्यानंतर सोमानी साहेब, मी कोणाला एक शब्द बोलला नाही. माणूस हरल्यानंतर चिडचिड करतो, भांडणं करतो, कोणाला काही बी बोलतो, लेकिन कोणी मला बोलू शकत नाही की बबलू चौधरी हरल्यानंतर कोणाला एक शब्द वाईट बोलला या चुकीचं बोलला. हरले हरले, आपले नसीबमध्ये नाही होतं म्हणून आपल्याला भेटलं.